जम्मु काश्मिर, राजस्थान, गुजरात आणि पंजाब नंतर आता मुंबईतही ड्रोन दिसल्याची माहिती आहे. मुंबईच्या साकिनाका परिसरात एक संशयास्पद ड्रोन दिसल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केलाय. यामुळे मुंबईत एकच खळबळ माजली आहे. मुंबईत पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला सहार विमानतळ इथून या संदर्भात फोन आला होता. त्यानंतर पोलीस यंत्रणा तात्काळ सतर्क झाली. प्राथमिक माहितीनुसार हजरत तय्यब जलाल मस्जिदच्या वरती हा ड्रोन दिसून आला होता. काही क्षणातच तो ड्रोन साकिनाका झोपडपट्टी परिसराच्या दिशेने गेला. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून साकिनाका पोलीस ठाण्याने तत्काळ कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. पोलीस विविध पथकांसह परिसरात तपास करण्यात आला. या प्रकरणी साकिनाका पोलीस आणि सी I S F यांनी हरी मस्जिद परिसर जरीमरी येथे पहाटे पाच वाजताच्या दरम्यान कोम्बिंग ऑपरेशन केलं आहे. मात्र यात असं ड्रोन वगैरे काहीही आढळून आलं नाही. तरी नागरिकांनी पॅनिक होऊ नये असं आवाहन साकिनाका पोलिसांनी केलंय. तर दुसरीकडे पोलिसांकडून सागरी कवच ही व्यापक तटरक्षक मोहीम सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत सागरी गस्त वाढवण्यात आली. तसंच मच्छीमारांना सतर्क राहण्यास आणि बोटींच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कोणतीही अनधिकृत व्यक्ती समुद्रमार्गे प्रवेश करू नये यासाठी मच्छीमार बोटींच्या सर्व प्रवेश आणि जाण्याच्या मार्गांवर तपासणी वाढवण्यात आली आहे. या सर्व उपाययोजना सुरक्षेच्या दृष्टीने करण्यात येत आहेत. मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर प्रशासनाने देखील नव्या मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. त्यानुसार मंदिरात येणाऱ्या भाविकांना आता गणरायासमोर हार आणि नारळ अर्पण करण्यास मनाई करण्यात आली आहे. भाविकांची सुरक्षा महत्त्वाची असून खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. अशा तणावाच्या परिस्थितीत आपलं घरात राहणं आणि अलर्ट राहणं हेच भारतीय सैन्याला, पोलिसांना आणि प्रशासनाला आपल्याकडून सहकार्य असेल. या संदर्भातल्या प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी सरकारनामाला नक्की सबस्क्राईब करा.